राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, आमची काय गणगण चालू आहे माहिती आहे का? आता सध्या काम चालू आहे. हे पहा तुम्ही, आमचे आता हे मोठे भाऊ आणि या वहिनी काय करू राहिले आत, काय चालू आहे. आणि हे आमच्याकडे पाहुणा आलेला आहे, मामा आहे, म्हणजे मा मेवणा आहे बरं का, है ना रे?
मामा.
थांबा थांबा थांबा. हा ए नाव सांगतो.
सागर.
हा, आडनाव नाही का?
सागर. पवार.
सागर पवार. सागर बापाचं नाव सांग ना.
पवार. धनंजय.
सागर धनंजय पवार हा मेवणा आहे मा. आणि मेवणा आहे मा, है ना? काय आलं तू?
डांगर.
डांगर न्यायला. डांगर आबा बाबा बाबा, पित्र आहे ना तुमची? का पित्र आहे ना?
सात. हा. हा.
मला जेवायला बोलवशील का?
हा.
हा, तर इकडं चालू आहे डांगर चिरायचं काम. तर हा आमचे थोरले बंधू आहे, आम्ही दोघं सारखेच दिसतो का नाही? हा, हे आमच्या वहिनी. हा, हवा हवा डांगर, हा डांगरच खापा.
आम्ही दोघं सारखे दिसतो, पण ते डांगर डांगर पोर माझ्याकडे येऊन बसलाय, तसं नाही येऊन बसायचा.
येत नाही का भाऊ तो इकडे? मी येत नाही,
हं? डांगर पाहिलं त्याच्या तोंडाला तर पाणी सुटल्यावानी झालंय.
खरं नको बोला जाऊ, आहे ना वहिनी?
बरोबर आहे.
हा, असंच आहे आता. तर हे डांगर तुमच्याकडे याला काय म्हणते पा? आता काही भागात याला काशी फळ म्हणते, काही भागात डांगर म्हणते.
एवढे काय भाकर करू राहिले?
म्हणजे खटीच कापून घ्यायचं ना त्याला काय होतं?
बस आहे.
हम्म? तर तुम्हाला हे डांगर आवडतं का? हम्म, कमेंट करा बरं का. आणि आमच्याकडे डांगर म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते बी कमेंट करा, आहे का नाही वहिनी?
हम्म.
काही ठिकाणी काशी फळ म्हणते याला, आपल्याकडे डांगर म्हणते, आहे का नाही?
हा, आपल्याकडे डांगर म्हणते.
हम्म.
तुला आवडतं का पण?
मला आवडत, पण तुला द्यायचं नाही ना.
<laughs>
तू जरी माझ्यापाशी येऊन बसला ना, तुला द्यायचं नाही ते.
का म्हणून नाही द्यायचं?
तू नुसतं डांगर
मी तर नेईन गड्या, मग
ते कच्च खातील.
कच्चा खाईन मी.
हा,
दे मी खातो, कर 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 कर, लय भारी लागत ते. खाऊन द्या की तुम्ही, तुम्हाला कच्चं कसं खायचं?
एवढीच भाकर.
बस झालं तेवढंच.
शंभर टक्के तुमच्या तोंडाला पाणी येणार. भाऊच्याच आलंय. <laughs>
पिशवी आणली का? थांबा.
हो वहिनी, हे आपले मित्र येऊ राहिले, त्यांना चहा पाणी टाका.
हा, चहा करायचा का?
हम्म, मी मी आलो म्हणून.
कुठं कुठं
<laughs> हे काय राहायचे पलीकडचे. <laughs> मी
मामा का? आता मामा येईल, मामाला पाजच लाव ना मेवण्याला.
हा मा मेवणा आहे ना, मेवण्याला आपण हे पाजू नाईन्टी शाईन्टी आहे ना रे सागर?
मग हा.
नाईन्टी सेंटी नको, मी बी पियत नाही बाबा.
अरे, तर पिशवी आणली का?
आमचा आबा कसा उभा राहिला काय आबा हे पुतणे हा राम राम कर.
काही नाही. राम राम.
सर्दी झाली, सर्दी झाल्यावर काय होतं?
सर्दी झाली. काय होत आता?
हा तर भाऊचं झालंय डांगर चिरून मस्त पैकी. डांगर कसं करायचं?
तुला कायला सांगू हं? डांगर कसं करायचं तुला कायला सांगू?
नाही नाही बरं जाऊ दे. डांगर केल्यानंतर ते काय काय करायला पाहिजे त्याला? म्हणजे बाजरीच्या भाकरी संग डांगर भारी लागत का चपात्या संग डांगर भारी लागत, कसं लागत?
आता मी पाहिन ना मला कसं करायचं. डा चपाती चपाती संग खायचं का म बाजरीच्या भाकरी संग खायचंय?
अरे सांग ना बाबा. भाऊ काय सांगा ना भाऊ, त्याला डांगर कसं आवडत आहे ते. तुला कसं आवडत?
डांगर डांगर पहिल्यापासून नुसतं इथं जे माय पैसेच खेळू राहिला, नुसतं इथंच घेऊ मोबाईल घेऊन येऊन राहिलाय.
तू देणार आहे की नाही डांगर मला?
नाही देणार.
नाही देणार तर मग मी बी निघून जाईन मग. काय वहिनी त्यांना डांगर नाही दिलं मला, मला डांगर नाही दिलं.
नाही, जाऊ दे, आपण बाजारातून घेऊ.
हे बाई बा, हे काय दोघ जण काय न्यायचं काय डांगरच न्यायचं का? नाही का? काय करता आता डांगर चिरलं भाऊना नुसतं मोकार माणसं गोळा व्हायला लागले आहे ना. हा पण तू देणार नाही कोणाला, मग चोरून नेलं मग
नाही देणार नाही. नाही नाही चोरून नाही. मी आता त्याला रात्र दिवस राखून बसणार.
रात्रंदिवस राखण बसन या डांगराला. हा बैस मग जाय वहिनी
हा चालला कुठं? देतो ना तुला डांगर थोडं, थांब ना.
दे ना मग.
नाही नाही आताच नाही, तू जाय पुढं. अरे थांब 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 थांब.
इथंच राहून दे, मी थोड्या वेळाने नेतो. हा बाबा इथं ठेवलं असं मस्त पैकी, थोड्या वेळाने नेऊ, याला काही टेन्शन नाही घ्यायचं.
बरं.
आमच्या वहिनी
अहो हे डांगर कोणी नेईन, कोणी नेईन ती?
हा अण्णाला लागत ना, अण्णा म्हणजे माझ मोठ्या भावाला अण्णा.
अण्णा का एवढं खाणार आहे का?
हा
अण्णा एवढं खाणार आहे
आपण दुसरीकडे वाटू पण याला देणार नाही.
नाही का?
तर असं चालू आता विषय डांगराचा. मला काही डांगर आवडत नाही, तुम्हाला आवडतं का कमेंट करून सांगा मस्तपैकी, आहे का नाही? आणि आईचं काय चालू आहे?
भाऊ कापुराच्या वाती उजाळल्या ज्योती तै समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखे आला भागे नटला साधू संताला हरिभक्त.
हरिपाठ चालू आहे, डायरेक्ट हात जोडून मोकळी झाली ती आपल्याला, बोलणं नको आणि काहीच नको, आहे की नाही?
ज्ञानदेव गुरु संगती जनी आत्मतत्व. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा कोण करी सर्वता करणे
हा इकडे जनावर बिनावर ओके चालू आहे, आहे की नाही? हा गुरुदादाच काय चालू आहे?
राम राम.
हा ह्या बाजे ते वहिनी डांगर घेऊन आल्या
हा धरा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे
ते एक माग गेले गोटे तेव्हा मी आणून दिली गपचीप.
गपचिप.
धन्यवाद धन्यवाद. तर भावांनो बहिणींनो, तुम्हाला डांगर आवडत असलं तर नक्की या बरं का डांगर खायला. मा थोडा घासा बसलाय, तुम्ही म्हणता ना आज काय नाईन्टी लावली काय, आवाज कास काय येऊ राहिला. हां, आईची देवपूजा चालू आहे, वहिनीने आबा डांगर आणून दिलं मस्तपैकी. आता काही टेन्शन नाही घ्यायचं. नानी कुठे गेली ते पाहायला आलोय मी इकडं. कुठे गेली रे मम्मा, कुठे गेली? धर मागच्या घरात आहे का? थांबा थांबा थांबा, अहो थांबा थांबा थांबा. हां, मेकअप चालू आहे का? हे असं बरोबर नाही वाटत, हे करून घ्या, बांधून घ्या. ते व्हिडिओ तसं चांगलं नाही वाटत, आपली संस्कृती नाही ती मोकळे केस जोडून व्हिडिओ करायची, है की नाही?
अहो केस विचारत होते, आता मला नव्हतं ना माहिती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे.
अरे काय माहीत नव्हतं असं कुठं असतंय होय?
हम्म.
हां
मला वाटलं आताच नाही करायचा, माझं मेकअप होऊन जाईल.
नाही, कसं काय मेकअप होईन, कसं काय होईन मेकअप?
हम्म. मेकअप करू द्या मग थोडासा.
हां, काय मेकअपची गरज आहे तुला?
आहे तसंच आहे, मा काय नाही राहत. मला काय मेकअपची गरज नाही. मी आहे अशी आहे, काळी मुंगळी कशी काय ना आहे का नाही भावानं बहिणीनं?
आणि मग हां, सौंदर्य कोणाचं चांगलं आहे?
देवान दिलंय ते. मी कृष्णवर्णी आहे शिवाय.
कृष्णवर्णीय नाही, तो काळी आहे.
हा मग मी कृष्णवर्णी आहे.
हा जाऊ द्या, पण तो, तो खरं सौंदर्य कोणतं आहे?
हा ये हा.
ये संपलं विषय मग.
लाख मोलाच आहे शिवाय.
लाख मोलाचं आहे, बहात्तर किलोचं सोनं आहे.
आणि मग हा मग मला त्याच्यामुळे गरजच नाही सोनं नाणं लागतच नाही मला, हेच खरं सोनं आहे माझं.
मग कशाला टेन्शन घेते मग?
खरं आहे की नाही भावा बहिणीनं? मी काय टेन्शन घेते?
तू म्हणत नाही का मला कानातलं करा, नाकातलं करा, गळ्यातलं करा, हातातलं करा, पायातलं करा, कमरेतलं करा. अरे हो, आणायचं कुठून एवढं?
अहो पण मला आहे त्याच्यातच समाधान आहे ना मी. मला तुम्ही तेवढंच अं, लय झालंय. हा
ते वहिनी ना तिने डांगर दिलंय.
हा
हा ते डांगर कर बरं.
करायचंय का?
हम्म मग आता हे काय कालवण करू राहिली?
पण डांगर आताच नाही ना करत. हा हे कालवण आहे का?
सोयाबीन वडे काय दाखव.
सोयाबीन वड्या करायच्या आहे. भिजत घातले आहे कोमट पाण्यात, कोमट पाण्यात भिजत घातले.
हा
हे बघा अशा भिजत घालून मग या भिजत घातल्या तोपर्यंत मसाला तयार करायचा, तोपर्यंत भिजून द्यायच्या.
हं. हम्म.
आणि मग ह्या एका चांगल्या अशा पिळून काढायच्या.
काय तिकडे कांदा बिंदा परतू राहिलाय.
कांदा परतू राहिलाय.
हं.
मग ह्या पिळून काढायच्या घट्ट अशा एकदम.
हं.
आणि मग मसाला बिसाला तेल टाकून त्या परतून घ्यायच्या, मीठ टाकायचं.
हम्म. हम्म.
आणि मग कोणाला कोरड्या आवडत्या कांद्यामध्ये, कोणाला काळ्या आवडत्या, कोणाला पिवळ्या आवडत्या, पण मी काळी करणार आहे भाजी.
हम्म. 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 तू काळी म्हणून तू काळी कर, डांगर कर, नाही तर सोयाबीन वड्या कर.
आता डांगर नाही, आता हे भिजत घातल्या ना काही नाही, नंतर आणून देईल.
बर बर बर. मग तुम्ही सांगा संध्याकाळच्या जेवणाला तुम्हाला काय खायला आवडन? डांगर खायला आवडन का सोयाबीन वड्या खायला आवडन?
हा
नक्की कमेंट करा बरं का. डेंग डेंग.
हा
आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.